कोपरगाव तालुक्यात विद्यमान आमदार आशुतोष काळे यांच्या स्वीय सहाय्यकाला अखेर पोलिसांनी जेरबंद केलं असून आमदार आशुतोष काळे यांचे स्वीय सहाय्यक अरुण जोशी पुन्हा एकदा चर्चेत आले आहे, तेही गंभीर गुन्ह्यांमुळे. याआधी गोळीबार प्रकरणात त्यांचं नाव गाजलं होतं आणि आता महिन्याभरापूर्वी नवरात्रीत झालेल्या दगडफेकी व पोलिसांवर झालेल्या हल्ल्यातही जोशी हे दोषी आहेत व आरोपी आहे. अनेक गैरकामात चर्चित असलेले अरुण जोशी सत्तेच्या बळावर आपण काही करू शकतो असा त्यांचा समज होता. मात्र कायद्यापुढे कोणीही मोठा नसल्याचं आज पोलीस प्रशासनानं दाखवून दिलं असून थेट सत्ताधारी पक्षाच्या आमदारांच्या स्वीय सहाय्यक जोशी यांना अटक झाल्यानंतर कोपरगावसह पंचक्रोशीत मोठी चर्चा रंगल्याचं दिसून आलंय. महिनाभर फरार राहिल्यानंतर अखेर 26 ऑक्टोबर रोजी जोशी पोलिसांच्या ताब्यात आले व त्यांना न्यायालयीन कोठडी मिळाल्यानंतर थेट नाशिक मध्यवर्ती कारागृहात रवानगी करण्यात आली आहे. आता या प्रकरणावर कठोर कारवाई होणं आवश्यक असल्याची चर्चा असून सत्ता ही न्यायाच्या जागी दादागिरी म्हणून ओळखली जाऊ नये व आमदारांचे स्वीय सहाय्यक सुद्धा कायद्याच्या कचाट्यातून सुटू शकत नाही, हा मोठा संदेश या निमित्तानं दिला गेलाय व हीच लोकशाहीतील खरी न्याय प्रक्रिया असल्याचं हे प्रकरण दाखवून देत आहे. आता साईंच्या नगरीत साकारणार अगदी अल्पदरात तुमचे स्वप्नपूर्तीचे घर. साई प्रसाद नगर, 100% लीगल प्लॉट, विश्वासार्ह गुंतवणूक. साई समाधी मंदिरापासून फक्त 5 मिनिटे अंतरावर. प्रशस्त रस्ते, स्ट्रीट लाईट्स, बस स्टॉप, शाळा, बाजार आणि बँक सर्व काही जवळ. तर त्वरा करा, थोडेच प्लॉट शिल्लक. तुमच्या कुटुंबासाठी सुरक्षित गुंतवणुकीची सुवर्ण संधी. एक वेळ नक्की भेट द्या. संपर्क करा श्री प्रसाद गोंदकर पाटील, 9420059191 किंवा श्री दत्तात्रय सोमवंशी, 9689659191. साई प्रसाद नगर, शिर्डी.